बघूया तर नेपाळमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर आता देशात हंगामी सरकारबाबत चर्चा सुरू झाली आहे. हंगामी पंतप्रधान पदासाठी नेपाळच्या माजी सरन्यायाधीश sushila karki यांचं नाव आघाडीवर आहे. त्यांच्या नावावर एकमत झालंय. काठमांडूचे महापौर balen shah यांनीही कार्की यांना पाठिंबा दिलाय. तर sushila karki यांनी नेपाळच्या हंगामी सरकारचं नेतृत्व करण्यास तयार असल्याचं म्हटलंय. तर नेपाळमधील परिस्थिती ही आता हळूहळू पूर्वपदावर येते. नेपाळमधील संचारबंदी वाढवण्यात आली आहे. नेपाळमध्ये उद्यापर्यंत संचारबंदी लागू असेल. आज सकाळी 10 वाजल्यापासून उद्या सकाळी 7 पर्यंत संचारबंदी असेल. तर अत्यावश्यक सेवा, सरकारी कर्मचारी आणि विमान तिकीटं असलेल्या प्रवाशांना प्रवास करण्याची परवानगी असेल. नेपाळमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी नागरी उड्डाण मंत्रालयानं सुरू केलेली विशेष मोहीम पुढील काही दिवस सुरू राहील. दरम्यान नेपाळमधील आंदोलनात आतापर्यंत 30 जणांचा मृत्यू झालाय, तर 1000हून अधिक लोक जखमी झालेत. नेपाळमध्ये महाराष्ट्रातील 300हून अधिक पर्यटक अडकल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde नेपाळमध्ये अडकलेल्या पर्यटकांसोबत फोनवरून संवाद साधला. दरम्यान ठाणे जिल्ह्यातील 112 पर्यटक अडकल्याची माहिती आहे. मुरबाडच्या धसई गावातील पर्यटक नेपाळमध्ये अडकले. दरम्यान नेपाळमध्ये भीतीच्या छायेखाली अडकलेल्या पर्यटकांना सोडवण्यासाठी मुरबाडचे आमदार kisan kathore यांनी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली. पर्यटकांना सोडवण्यासाठी त्यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत.
बाहेर मिलिटरी वगैरे सर्व तैनात आहे इथे. कालची परिस्थिती आजच्या पेक्षा भयानक होती.
काय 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 अनुभव आले तिथे त्या ठिकाणी तुम्ही आहात आता कधी गेला होतात आणि कुठे कुठे फिरलात आणि त्यावेळेस कसे अनुभव आले ते त्या ठिकाणी?
ना, आम्ही पशुपतीनाथ या ठिकाणी ज्यावेळेस सकाळी आलो त्यावेळेस आम्ही दर्शन घेऊन आल्यानंतर इथे दंगलीचं स्वरूप इथे तयार झाला.
नेपाळमध्ये राजकीय अस्थिरता आणि तणाव निर्माण झालाय. अशातच महाराष्ट्रातील काही पर्यटक तिकडे अडकल्याची माहिती आहे. या पर्यटकांना परत आणण्यासाठी राज्य सरकारकडून युद्ध पातळीवर सध्या प्रयत्न करण्यात येत आहेत. नेपाळमधल्या पर्यटकांनी घाबरून जाऊ नये, सरकार योग्य ती मदत करेल असं आश्वासन उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिलंय. आणि या सर्व घडामोडींसोबत आता या बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुढील अपडेट्स प्रज्ञासोबत बघत रहा ABP Majha.